सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज गुरुवार आहे. सर्व स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. तर बघा, आपण संसारिक अडचणीसाठी तसेच आपल्या दैनंदिन जीवनातील अडचणीसाठी आपण अनेक सेवा उपासना करत असतो. महाराजांची सेवा ही सर्वश्रेष्ठ सर्वोच्च सेवा आहे असं मला वाटतं. तुम्ही कोणत्याही देवांची भक्ती करा, श्रद्धा करा, काहीही सेवा करा, पण ती श्रद्धेने करा. महाराज प्रत्येक हाकेला धावून येतात. महाराज म्हणतात, मीच ब्रह्मांड नायक आहेत, प्रत्येक रूपात मीच आहे. त्यामुळे महाराजांचं नामस्मरण करा. नामस्मरणा एवढी कलियुगातली श्रेष्ठ सेवा कोणतीच नाही. तर आज आपण महाराजांची नित्यसेवा करतो. बघा, नित्यसेवेमध्ये क्रमश 3 अध्याय स्वामीचरित्र सारामृताचे वाचत असतो. स्वामींच्या श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राच्या 11 माळी जप करत असतो. पण दत्त महाराजांची सेवा आपलं गुरुबळ स्ट्रॉंग होण्यासाठी, बघा गुरुबळ स्ट्रॉंग असेल तर तुम्हाला कोणत्याच अडचणी येत नाहीत. आणि यासाठी दत्त महाराजांची सेवा करणं हे खूप महत्त्वाचं आहे. खूप म्हणजे खूप. दत्त महाराज प्रत्येक क्षणाला तुम्हाला दाखवून देतात किंवा दर्शन देतात. अनेकदा अनेक जणांना खूप ठिकाणी अनुभूती देतात. म्हणजे कोणत्याही रूपातून अनेक तुमच्या संसारिक अडचणी असतील, दैनंदिन जीवनातील अडचणी असतील, नोकरी असेल, विवाह असेल किंवा संततीच्या ज्या काही समस्या असतील, तर त्यासाठी महाराजांची सेवा उपासना करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. दत्त महाराजांच्या सेवेमध्ये येतं ती दत्त बावन्नी, दत्तमाला मंत्र, गुरुचरित्र, संक्षिप्त गुरुचरित्र आणि आपण गुरुचरित्रमधील 14वा आणि 18वा अध्यायाचं पठण करत असतो. तर 14वा आणि 18वा अध्यायाचं नित्यसेवेमध्ये सुद्धा तुम्ही पठण करू शकता, संकल्पयुक्त सेवेचं पठण करू शकता. तर आज आपण याच ग्रंथात अतिशय छोटंसं पण तेवढंच प्रभावी असणारं घोरकष्ट उद्धरण स्तोत्र या स्तोत्राची माहिती घेणार आहोत. या सेवेचं महत्त्व तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर हे घोरकष्ट उद्धरण स्तोत्र जे आहे खूप छोटं आहे पण तेवढंच प्रभावी आहे आणि याची अनुभूती मी घेतलेली आहे आणि त्यानंतरच तुम्हाला याची माहिती देत आहे. तर घोरकष्ट उद्धरण स्तोत्र जे आहे तर हे स्वतः दत्त महाराज म्हणतात की याचं जे कोणीही वाचन करेल त्याच्या कितीही कष्ट असतील तर ते मी दूर करीन. त्यामुळे नित्यसेवेमध्ये ज्या पद्धतीने आपण तारक मंत्र पठण करतो अगदी त्याच पद्धतीने एका बैठकीत 3, 5, 7 किंवा 11 वेळा या स्तोत्राचं पठण करावं. या स्तोत्राच्या नावातच आहे घोर कष्ट उद्धरण स्तोत्र, म्हणजे कितीही घोर कष्ट तुम्हाला असतील तर त्याचं उद्धरण या स्तोत्राच्या वाचनाने होत असतं. यासाठी हे स्तोत्र तुम्ही नित्यसेवेमध्ये पठण करा. कोणत्याही गुरुवारी महाराजांच्या समोर आसन ठेवा, महाराजांचा फोटो मांडून दिवा लावून धूप लावून या स्तोत्राचं पठण करा. आता वाचनाची वेळ कोणती असावी तर सकाळी किंवा सायंकाळी या दोन्हीही वेळेस या स्तोत्राचं पठण करू शकता. आणि हे संस्कृत आहे आणि याच्यामध्ये 6 ओव्यांचं हे आहे. हे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. या ग्रंथाच्या पहिल्याच पेजवरती हे आहे. तर या वाचण्यामुळे आपल्याला कितीही कष्ट असतील, मग तुमचं नवरा बायकोंचं पटत नाही, तुम्हाला संतती नाही, घरात सतत वादविवाद आहे किंवा बाहेरचे हित जे तुमचे शत्रू आहेत, गुप्त शत्रू, ते तुम्हाला त्रास देत आहेत, ऑफिसमध्ये जर कोणी त्रास देत असतील, वरिष्ठ अधिकारी त्रास देत असतील किंवा काहीही तुमच्या गावकीत वगैरे असं बरंच असतं, असं जर तुम्हाला कोणताही त्रास असेल तर याची संकल्पयुक्त सेवा तुम्ही करावी. 41 दिवसांची सेवा करावी. 41 दिवसात दररोज 11 वेळा पठण करावं. एका बैठकीत 11 वेळा याचं पठण करावं 41 दिवस. संकल्पयुक्त सेवेला बंधनं असतात. संकल्पयुक्त सेवेला तुम्हाला मांसाहार वर्ज्य आहे, ब्रह्मचर्य पाळावी लागते. एकच वेळ असावी वाचनाची जर संकल्पयुक्त सेवा तुम्ही करणार असाल. महाराजांच्या समोर बसायचं आणि महाराजांना विनंती करायचं. पहिल्या दिवशी श्रीफळ खडीसाखर केंद्रामध्ये दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये ठेवायचं. घरी आल्यानंतर संकल्प सोडायचा आणि त्यानंतर त्या तुमची कोणतीही समस्या असो ती समस्या मार्गी लागणारच, हे मी गॅरंटीनं सांगते. त्यानंतर तुम्हाला 41 दिवस हे दररोज 11 वेळा पठण करायचं आहे. 21 वेळा केलं तर अतिशय उत्तम. पहिल्या दिवशी 21 वेळा पठण करा, नंतर दररोज 11 वेळा केलं तरी चालेल. त्यानंतर आता नित्यसेवेमध्ये कसं करावं हे पाहूयात. नित्यसेवेमध्ये जर हे पठण तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला पहिल्या दिवशी, आता जर नवीन कोणी या वाचनाला सुरुवात करत असेल त्यांच्यासाठी सांगते, गुरुवारपासून सुरुवात करा. शुक्रवारसुद्धा दत्त महाराजांचा निजानंदनाचा दिवस आहे, शुक्रवारीसुद्धा तुम्ही सुरू करू शकता. शुक्रवारी सुरू करताना पहिल्या दिवशी महाराजांसमोर संकल्प सोडायचा आणि मी ही सेवा करत आहे आणि तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या, नित्यसेवेमध्ये याचं मी पठण करीन, करते करविते तुम्ही आहात असं महाराजांना सांगून सेवेला सुरुवात करा. त्यानंतर पहिल्या दिवशी 11 वेळा वाचा. दररोज 1, 3, 5, 7 ज्या पद्धतीने तुम्हाला जमेल त्या पद्धतीने सेवा करा. हा बघा, महाराजांना काहीही नको आहे, तुमचं धन संपत्ती खूप सजावट असं काहीच नको. तुम्ही जी काही मनोभावे सेवा करता तीच महाराजांपर्यंत पोहोचत असते. त्यांना काहीही नको. महाराजांनी स्वतःच्या अंगावर वस्त्रसुद्धा ठेवलेले नाहीत हे सगळ्यांना माहीत आहे, कारण की जगाच्या कल्याणाकरता त्यांनी हा अवतार धारण केलेला आहे. आणि जे जे ज्यांनी ज्यांनी महाराजांची सेवा केलेली आहे त्यांना त्यांना अनुभूती आलेली आहे. आणि घोरकष्ट उद्धरण स्तोत्राच्या पठणाने आपल्या घरातील वादविवाद खूप कमी येतात, खूप म्हणजे खूप कमी येतात. हे इतकं प्रभावी स्तोत्र आहे. मी स्वतः याचं सायंकाळच्या वेळेस वाचन करते. जेव्हा जेव्हा मी वाचन करते आणि एखाद्या दिवशी जर याचं वाचन चुकवलं तर थोडंसं घरात वादविवाद होतात. नित्यनियमाने याचं वाचन केलं तर घरातील वादविवाद कमी होतात, याची मी अनुभूती घेतलेली आहे. मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल त्यावेळेस याचं वाचन करायचं नाही. इतर वेळेस नित्यसेवेमध्ये तुम्ही हे वाचू शकता. ज्यांना संकल्पयुक्त सेवा करायची आहे त्यांनी इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तोही पाहू शकता. ज्यांना नित्यसेवेमध्ये पठण करायचे त्यांनी आजपासून उद्यापासून सुरुवात करा किंवा तुम्हाला ज्या दिवशी ज्या वारी शुचिर्भूत होऊन महाराजांच्या समोर बसून मनोभावे या सेवेचं स्तोत्राचं पठण करा, अनुभूती तुम्हाला येईल. दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची अशी कोणतीच सेवा नाही की ती वाया जाते. तुम्ही कणभर केलं तरी महाराज मनभर देत असतात, हे नेहमी लक्षात ठेवा आणि महाराजांच्या सेवेला लागा. आणि ही सेवा ओरली तरी कुणाला तरी सांगा. तोंडी कोणी जर अडलेलं नडलेलं असेल, ते अडचणीत असेल, त्यांना काही समस्या असतील तर महाराजांची सेवा त्यांना तोंडी तरी सांगत जा, त्याचं फळ तुम्हाला मिळत असतं. शेवटी करते करविते महाराज आहेत, महाराज करते करविते आहेत, हे लक्षात ठेवून तुम्ही सेवा करत राहा. कर्माचा फेरा आपला जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला फळ भेटत नाही, पण त्यानंतर महाराज योग्य वेळेस एवढं देतील की तुम्हाला मागायला काहीही उरणार नाही किंवा ते तुम्हाला सांभाळता येणार नाही, एवढं महाराज देतील, हे निश्चित. त्यामुळे सर्वांनी सेवा करा. दत्तबावन्नी वाचू शकता, दत्तमाला मंत्र वाचू शकता. दत्तमाला मंत्र ही खूप प्रभावी आहे. अगदी त्याच पद्धतीने हे घोरकष्ट उद्धरण स्तोत्र या स्तोत्राच्या नावातच आहे, घोरकष्ट उद्धरण स्तोत्र. त्यामुळे अवश्य या स्तोत्राचं पठण करा. बघा, याच्या ओव्या मी थोडक्यात वाचून दाखवते. श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैवं श्रीदत्तास्मान् पाहि देवाधिदेवं भावग्राह्य क्लेशहारिणं सुकीर्ते घोरकष्टो उद्धरणस्मानमस्तस्मे. भावग्राह्य घरातील आणि बाहेरचे सुद्धा क्लेश आपल्या मागचे निघून जावेत यासाठी. आणि तुम्हीच माझे माता आहात, पिता आहात, त्राता आहात, माझा योगक्षेम तुम्हीच चालवणारे आहात, असं या स्तोत्रात दिलेलं आहे. भीती, क्लेश हे सगळं, व्याधी, दैन्य सगळं या स्तोत्राच्या वाचनाने आपलं निघून जात असतं. त्यामुळे मुलं लहान दचकत असतील, रडत असतील तर अवश्य याचं घरात पठण करा आणि अनुभूती घ्या. कमेंटमध्ये मला नक्की सांगा की या स्तोत्राची तुम्हाला अनुभूती काय आलेली आहे का, आणि आली पुढे तरी नक्की सांगा. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.